आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पंधरामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कानपूर चोरी प्रकरणातील आरोपी संपत लवटे व महेश मस्के यातील महेश मस्केला Sangli व कानपूर पोलिसांनी अटक करून कानपूर येथे नेल्यावर प्रचंड धक्कादायक माहिती समोर येत आहे. संपत लवटे हा गेल्या पंधरा वर्षापासून एस आर टेस्टिंग नावाचे दुकान चालवत होता. त्यामुळे त्याचे बाजारपेठेतील जवळजवळ सर्व व्यापाऱ्यांशी अतिशय घनिष्ठ संबंध होते. त्याने पंधरा किलो सोने घेऊन पोबारा केल्याची घटना घडली आणि सराफ पेठेतील अनेक व्यापाऱ्यांनी पुढे येऊन माझे एवढे सोने आहे म्हणून हिशोब सांगितला आणि तो आकडा पंधरा किलोवर गेला. हे सोने त्याने एका दिवसात घेऊन पोबारा केला नव्हता, तर अटकेत असलेल्या महेशने सांगितलेल्या धक्कादायक खुलाशावरून प्रत्येक व्यापाऱ्याने संपत लवटे याला व्याजाने सोने दिले होते. म्हणजे एक किलो सोने व्याजाने दिल्यास महिन्याला पस्तीस ग्रॅम सोने किंवा त्याची सरासरी रक्कम ही व्यापाऱ्यांनी वसूल केली आहे. व्यापाऱ्यांनी त्याच्याकडून व्याजाच्या स्वरूपात अगोदरच करोडो रुपये वसूल केल्याची माहिती महेशने पोलिसांना दिल्याने मोठी खळबळ उडाली आहे. व्यापाऱ्यांकडून व्याजाचे सोने घेऊन त्याने एम सी एक्समध्ये गुंतवले आणि त्यामध्ये त्याचे नुकसान झाल्याचे बोलले जात आहे. पण ज्यावेळी सोन्याचे दर वाढले त्यावेळी त्याला प्रचंड नुकसान झाले.
व तो व्यापाऱ्यांचे सोने परत देऊ शकत नाही याची खात्री झाल्यावर त्याने आपल्या पत्नीसह एक दिवस जेवढी जमेल तेवढी रक्कम बाजारातून उचलून पळ काढल्याने मोठी खळबळ उडाली. गलाई व्यावसायिकांनी असा नुकसानीत जाणारा धंदा करू नये व यापासून लांब राहावे अशा चर्चा होत आहेत. पण त्याच्या नुकसानीत येऊन पळून जाण्याने marathi व्यावसायिकांना प्रचंड त्रासही झाला आणि मराठीचे नावही खराब झाले. संपत लवटे याच्याकडे बेकनगंज व शहरातील व्यापाऱ्यांचे अठ्ठावीस किलो सोने पडून होते. त्याची माहिती आणि हिशोब ही संबंधित व्यापाऱ्यांना पोलिसांनी मागितला आहे. संपत लवटे यांनी चुकीच्या मार्गाने जाऊन प्रचंड नुकसान करून घेऊन स्वतःबरोबर मराठीचेही नाव खराब केले. हा बोध घेऊन तरी अगोदरच अडचणीत असलेल्या गलाई बांधवांनी असा धोकादायक व्यवसाय न करता पारंपरिक व प्रामाणिकपणे काम करून समाधानी राहिले तरच आपला गलाई बांधव परमुलकात शाबूत राहणार, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita. शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.